एक वेळ होती जेव्हा तो मेंढ्या राखायचा आणि आज तो देशाची सेवा करणारा आय पी एस ऑफिसर आहे होय आपण बोलतोय बीरदेव डोन याच्याविषयी मेहनत जिद्द आणि चिकाटी याची जिथे जागती प्रेरणादायी कहाणी बीरदेव डोनी याचा जन्म एका गरीब मेंढपाळ कुटुंबात झाला कोल्हापूर जवळच्या एका लहानशा गावात वडील शेळ्या मेंढ्या राखत आई शेतात मजुरी करत असत घरात वीज नव्हती अभ्यासासाठी रॉकीलचा दिवा पायात चप्पल नसलेल्या पायाने तो दररोज शाळेत जायचा शिकवणी नाही मोबाईल नाही नोट्स नाही पण फक्त पुस्तक वाचण्याचं वेळच त्याला पुढे नेत होतं शाळा संपल्यावर तो मेंढ्याच्या संतीत पुस्तक घेऊन बसायचा त्याच्या मित्रांना हे वेड वाटायचं पण आज तो वेड देशासाठी उपयोगी ठरलाय बारावी नंतर त्यानं ठरवलं आता सी पण ग्रामीण भागातून आलेल्या मुलासाठी हे पर्वत चढणं होतं पहिला प्रयत्न अपयश दुसरा प्रयत्न अपयश होती तिसऱ्या प्रयत्नात अखेर यश तो झाला आयपीएस ऑफिसर आय पी एस डोने याची पोस्टिंग झाली गरीबासाठी काम करतोय त्याची सच्ची ओळख एक सेवाभावी अधिकारी म्हणून आहे जर तुमचं स्वप्न मोठं असेल आणि खरी जिद्द असेल तर दो बाबा न्यूज ला सबस्क्राईब करा अशाच प्रेरणादायी गोष्टीसाठी मला खूप अभिमान होते खूप जास्त थंडी होती स्वाभिमान इंटरव्ह्यू होईपर्यंत मला स्वतः काय कारणपणे लहान म्हणता आजही पडसू असे so, सकाळी सहाला आला आणि मी नऊला गेलो तर मग तेव्हा दिसायचं की आयला नव तर तिथं जास्त अभ्यास केला वाटतं आपल्याला जास्त बसायला लागते वाटतात मी थोडी जेल्ली कॉम्पिटिशन होत गेली ॲक्च्युली म्हणजे कॉम्पिटिशन असायला पाहिजे पण हेल्दी असायला पाहिजे एकमेकांना कोण सपोर्ट पण करायचो सांगायचं तात्पर्य हेच की माझ्या यशाचं श्रेय माझ्या आईसाठी चांगले शिक्षक भेटले गेले आईस चांगले पथ लावं त्यांनी चांगले मार्गदर्शन केले माझ्या आईवडिलांनी मला कधीच सांगितलं नव्हतं की यू पी एस सीची प्रिपरेशन कर आई तर मला नेहमी म्हणायची की तू स्वतःवर स्वतःहून ओढवून घेतलेलं संकट आहेस बघ करायचं काय करायचं तुझं तसं कारण आई माझे काही आज शिकलेलं आहे पण मला असं नेहमी वाटतं आहे साक्षरता आणि शहाणपण याचं रिलेशन आहे का नाही माहीत नाही पण माझ्या आईच्या बाबतीत अजिबातच नाही असं मला शंभर टक्के आणि ठामपणे वाटतं कारण खूप सहानपणाचे सल्ल तिथे तुल मला वडिलांचा स्वभाव जरा खूपच रागीत आहे खूप जास्त मार पण काढला आहे दादा निवडणूक खूप जास्त मार काढला त्यानंतर आयुष्याच्या वळावर खूप जास्त त्याला साखर केलं तो माझा दादा ज्याला पुरस्त बनायचं होतं पण घरची आर्थिक परिस्थिती खूप खराब होती म्हणून द्यावचित करून असताना ॲक्च्युली दाखल वगैरे असताना शहाच्या इथे कपड्याच्या दुकानात पण काम केलं त्यानंतर दुपाडीमध्ये हॉटेलमध्ये वेटर म्हणून पण काम केलं गेलं ॲक्च्युली का घरी पण शिक्षण आणायचं म्हणून तुम्ही दादाचं आयुष्य बरं रवी राहील आणि आमच्या भावाचा हा दोन असंच कारण चांगला राहू देवाकडे अपेक्षा आहे त्यानंतर माझा मित्र अच्छा सोडत आजच्याकडे की सगळं थोडंसं ॲक्च्युली कारण काही संबंध नसलेला एखादा व्यक्ती तुम्हाला आर्थिक मदत करतो या काळामध्ये खूप डिफिकल्ट आजकाल आजकालचे रुपये कोण कोणाला देत नाही गेल्या कोणतो तो देण्यालाच विचारतो अक्षर मला महिन्याला तीन चार पाच सहा हजार अक्षर पाठवलेले असले तरी वहिनी अक्षर न सांगता मला पैसे पाठवायच्या वहिनीच्या घरी ब्लॅक वगैरे सांगितलं तर येताना डबा करून द्यायचा कपडे घेतले नसते तर कपडे घेऊन सांगायच्या कपडे घ्यायच्या सख्या दिल्यापेक्षा चांगली वागणूक मला दिली वहिनीचा मी कायम आयुष्यभर रोजी राहील अशाच वहिनी सर्वांना भेटो असं मला वाटतंय